जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. ऐकूया आठवण क्रमांक एकशे बावीस. करते करविते सद्गुरू, आपण केवळ निमित्त मात्र. कर्नाटकामध्ये बरेच नामसाधक आहेत. एकत्र जमून उपासना करणं सोयीचं जावं म्हणून बंगलोरला श्री महाराजांच्या पादुका स्थापन करायचं ठरलं. श्रीयुत हुच्चूराव यांना श्री महाराजांनी एक रुपया देऊन कार्याला आरंभ करण्यास आज्ञा केली. श्री हुच्चूराव म्हणाले, महाराज, मंदिर बांधणं हे फार मोठं काम आहे, त्यास फार द्रव्य लागेल, ते काम माझ्याकडून कसं पार पडेल? त्यावर श्री महाराज म्हणाले, भगवंतानी अर्जुनाकडून युद्ध जसं करवून घेतलं तसं ते होईल, आपण निमित्त मात्र व्हावं. ही होती आठवण क्रमांक एकशे बावीस. यानंतर ऐकूया आठवण क्रमांक एकशे तेवीस. आई वडिलांचे न मानणारा अनुग्रहालाही अपात्र. एम ए झालेला एक तरुण श्री महाराजांना भेटला आणि आपल्याला नाम द्यावं अशी त्यानं विनंती केली. श्री महाराज म्हणाले, तुम्ही एवढं शिकलेले आहात, अनुग्रह म्हणजे काय याचा अभ्यास करून मग तो घ्यावा. तो तरुण म्हणाला, त्याबद्दल मला सर्व माहिती आहे. श्री महाराज त्याला म्हणाले, अनुग्रह घ्यावा किंवा नाही याबद्दल आईवडिलांची अनुज्ञा तुम्ही घेतली आहे का? तशी अनुज्ञा मागण्याची काही जरूर आहे असं आपल्याला वाटत नसल्याचं त्यानं सांगितलं. त्यावर श्री महाराज बोलले, मातृदेवो भव आणि पितृदेवो भव असं शास्त्र सांगतं. अनुग्रहाचं त्यांना आगाऊ विचारणं अवश्य आहे. जो मुलगा आईवडिलांचं ऐकत नाही तो माझं तरी काय ऐकणार? मग अशा परिस्थितीत अनुग्रह देऊन तरी काय उपयोग? म्हणून काही दिवस आईवडिलांची सेवा करावी आणि नंतर माझ्याकडे अनुग्रह घेण्यास यावं. ही होती आठवण क्रमांक एकशे तेवीस. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे चोवीस. झाल्या गेल्याचे दुःख न करावे, परिस्थितीचा उपयोग नामाकडे करावा.
नामावर प्रेम करणाऱ्या एका वयस्कर जोडप्याच्या शेवटच्या मुलीच्या लग्नास विलंब लागला. तेवढ्यात त्यांच्या घरी चोरी झाली आणि बरेच दागिने चोरीला गेले. बाईंना त्याचं विशेष वाईट वाटलं. श्री महाराजांची गाठ पडल्यावर ते बाईंना म्हणाले, जी गोष्ट झाली ती खरोखरीच व्हायला नको होती, ती निश्चित दुःखदायक आहे. पण मला एक सांगावं की जे दागिने चोरीस गेले ते कशासाठी ठेवले होते? बाई म्हणाल्या, मुलीच्या लग्नात तिच्या अंगावर घालता यावे म्हणून ते ठेवले होते. यावर श्री महाराज म्हणाले, ते दागिने असते तर ज्या तोडीचा जावई मिळाला असता त्याहीपेक्षा वरचढ जावई जर आपल्याला दागिन्यांशिवायच मिळाला तर या नुकसानीची भरपाई झाल्यासारखीच होईल. तेव्हा ते काय होतं ते बघावं. दैवयोगानं त्यांना उत्तम जावई मिळाला. काही दिवसांनी त्यांची आणि श्री महाराजांची पुन्हा गाठ पडली तेव्हा श्री महाराज मोठ्या विनोदानं त्या दोघांना म्हणाले, आता घरी आपण दोघंच दोघं. अलीकडे लग्न झाल्यावर दोघंच दोघं राहतात आणि थंड हवेच्या ठिकाणी मधुचंद्राला जातात. तशी संधी आपल्याला आता आली आहे. मात्र आता मधुचंद्राच्या क्षणिक आनंदापेक्षा आपल्याला शाश्वत आनंद लुटायचा आहे. त्यासाठी दोघांनीही मनापासून जोरात नामास लागावं. ही होती आठवण क्रमांक एकशे चोवीस. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.